हा गिरणगाव एरिया आहे आपला, डिला रोड काळा चौकी विभाग म्हणजे एक प्रति पंढरपूर आहे. इथं वारकरी संप्रदाय आहे, मराठी माणूस आहे. ते आतापर्यंत आमच्याकडे नगरसेवक नाही, कुठलं पद नाही, तरी आम्ही मनापासून सेवा करतोय. असं कधी झालं तरी आमचं दार उघड आहे लोकांसाठी. आता काय करणार, पण आतापर्यंत करत आलो तीच करणार आहोत. का आमच्यासाठी काय अनोळखी ती कामं नाही आहेत. आता त्यांच्या विरोधात मी कशी जाऊ, त्यांना सामोरे जायला काय आपलं काम आहे जे आपण करतच राहायचे, त्यांची कामं आहेत ती करत राहणार.
भवानी संगीता दळवी आगे बढ़ो.
जय शिवाजी, हम तुम्हारे साथ हैं.
अरे येऊन येऊन येणार कोण?
संगीता ताई शिवाय कोण?
Railway engine,
Railway engine,
आमची निशाणी, आमची निशाणी, दिला रोडची निशाणी, Maharashtra Navnirman सेनेची निशाणी, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांची निशाणी, Maharashtra Navnirman सेनेचा मराठी हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे यांचा.
railway engine, railway engine, railway engine, railway engine, railway engine. विजय असो, विजय असो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
मुंबईच्या राजकीय रंगमंचावर निवडणुकीचा महासंग्राम शिगेला पोचला आहे. याच महासंग्रामाला उतरली आहे एक नवं नेतृत्व, एक नवा चेहरा, संगीता दळवी. तर आपण त्यांचं मत थेट त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. तर ताई, यावेळी नगरसेविका म्हणून उतरण्याचा तुमचा हेतू काय होता?
नगरसेविका म्हणून हेतू म्हणजे गेल्या अनेक वर्षा मनसेमध्ये आमचे दळवी साहेब काम करत आहेत आणि त्यांच्या पाठीकडे मी सहकार्य म्हणजे सावलीसारखी उभी आहे आणि मला अनुभव आहे जिथून तर हेतू म्हणजे आता मला नवीन संधी म्हणून मिळालेली आहे आणि ती संधी जर मला मिळाली तर त्याचं मी सोनं करेल. तर राज साहेब किंवा उद्धव साहेब हे काय निर्णय देतील त्याच्यावरती आम्ही ठाम आहोत. पण शेवटी काय आहे, मी खाली उतरली तरी डिला रोडच्या अनेक महिला पुरुष, माझ्या मैत्रिणी बहिणी, माझी कोण असतील माता पिता, तुम्हाला संधी मिळाली का आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत. हा, तुम्ही उभे राहायचे राहा, आम्ही सगळी कामं टाकून तुमच्यासाठी येणार आहोत. आणि वारकरी संप्रदाय तर सांगतो तुम्हाला, भाऊ सागर माझ्या पाठीकडे उभा आहे. आणि 2005 मध्ये मी संस्था स्थापन केली, 16,000 महिलांची कामं करत आहे. 2007 मध्ये मी महिला बचत स्थापन केला, राजमाता जिजाऊ. 2.5 लाख रुपये महिलांना अनुदान म्हणून आणलं, महिलांना काय रोजगार पण उपलब्ध करून दिलेले आहे.
आणि सावलीसारखी यांच्यासारखी उभी असल्यामुळं आतापर्यंत जे राहिलेली कामं आहेत, म्हणजे आता काय करणार, पण आतापर्यंत करत आलो तीच करणार आहोत का? आमच्यासाठी काय अनोळखी ती कामं नाही आहेत.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. 22 वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
कारण का हां
अर्थातच ताई, पण तुम्ही निवडून आल्यानंतर आपल्या विभागात कोणत्या कामांना प्राधान्य द्याल?
म्हणजे आतापर्यंत महिलांचे प्रश्न आहेत ते तुम्हाला ठाऊकच आहेत. ज्या आपल्या विभागामध्ये हॉस्पिटल आहेत, अनेक प्रश्न असले तरी लोकांना KM वाडी इकडे जावं लागतं. नुसत्या आरोग्यावरती, तापावरती, सर्दी खोकल्यावरती गोळ्या दिल्या म्हणजे सगळं काय झालं नाही. कुठल्याही सुविधा आपल्या एरियामध्ये आहेत का, त्या पण मी आणू शकतो की सर्वसामान्य हा गिरणगाव एरिया आहे आपला, डिला रोड, काळा चौकी विभाग म्हणजे एक प्रति पंढरपूर आहे. तिथं वारकरी संप्रदायिक आहे, मराठी माणूस आहे आणि तिथं मराठी मुलगी यावी अशी जर लोकांची इच्छा असेल, सर्वसामान्य गरीब घराण्यातली मुलगी ग्रामीण भागातून मी एक आलेली आहे, इथं येऊन मला म्हणजे लहानपणापासून माझ्या त्या अंगवळणी पडलेलं आहे, त्याच्यामुळे मला काय अवघड वाटत नाही. आणि दळवी साहेबांना मी कायमस्वरूपी पाठिंबा असतो आमचा, आमच्या कुटुंबाचा. त्याच्यामुळे आल्यावरती ते काय करायचं ते आल्यावरती भाऊ सागर तर पाठीकडे उभाच आहे, ते बघूया मग.
अर्थात ताई, महिला म्हणून, एक महिला म्हणून तुम्ही ह्या भागात महिलांना काय सुविधा उपलब्ध करून द्याल?
आता महिला म्हणून आतापर्यंत दिलेलं आहे, आता त्याच्यात अजून वाढवेल. आतापर्यंत मी काय कमी केलेलं नाहीये महिलांसाठी. कुठल्या महिलेची अशी तक्रार बी नसेल की त्या मारुती दळवींच्या कुटुंबाने किंवा यांनी आम्हाला काय सुविधा दिलेली नाही. मग याच्या पुढं देणार नाही असं कोण बोलणार पण नाहीये, देणारच आहोत ना.
नक्कीच ताई.
अजून वाढवू त्याच्यामध्ये. म्हणजे आतापर्यंत आमच्याकडे नगरसेवक नाही, कुठलं पद नाही, तरी आम्ही मनापासून सेवा करतोय. असं कधी झालं तरी आमचं दार उघड आहे लोकांसाठी, आहे की नाही? एक गरीब घराचं कुटुंब तिथं कधीही लोक धावत येतात. आता जरी दळवी साहेबांना मना भेटल्या, चला साहेबांकडे न्या, तरी मी घेऊन येतो प्रश्न त्यांच्याकडं. मला वेळ नाही, भजन मंडळ असेल, भजन मंडळ माझ्या पाठीकडे वारकरी संप्रदाय एवढ्या मोठ्या संख्येने ना भाऊ सागर उभा आहे.
आणि मी एक सद्गुरूंची दास आहे, एक संगीत गाते, सगळ्या क्षेत्रामध्ये सक्षम उभी आहे.
अर्थात ताई, जसं तुम्ही एक नवा चेहरा, नवं नेतृत्व म्हणून उभे आहात, तसं इतर पक्षातही उभे आहे, तर तुम्ही त्यांना कसं सामोरं जाल तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना?
आता त्यांच्या बी काय अपेक्षा असतील, प्रत्येक आपापल्या परीने कामं करतात ना. आता त्यांच्या विरोधात मी कशी जाऊ, त्यांना सामोरे जायला काय, आपलं काम आहे जे आपण करतच राहायचे, त्यांची काम आहे ती करत राहणार.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली 22 वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
तर तुम्ही या स्पर्धक निवडणुकीच्या ह्याच्या स्पर्धेत उतरले आहात, तर तुम्ही मतदारांना कसं पटवून द्याल की तुम्ही या पदासाठी सक्षम आहात?
आता मतदानाला तर पटवून देण्याची काय गरजच नाही, त्यांना आम्ही काय होती माहितीच आहे, ते आम्हाला कधी बोलतच नाही. ती ही पटवून द्यायची ती बंडलबाजी की आम्हाला जमणार नाही, नाही आतापर्यंत आम्ही केलेलीच नाहीये. तर त्यांना काय असं मी करल हे करल म्हणजे केलेले तर आहेच ना, मग पटवून देण्याची काय गरज आहे.
तर संगीता दळवी यांनी आपली मतं चांगलेपणे मांडलेली आहेत, तर त्यांची या निवडणुकीत किती छाप पडते हे पाहण्यासाठी पाहत राहा South Mumbai News चॅनल, चेहरा मुंबईचा. मी तनुश्री सनस, व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल सोबत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.